हिरे माणिकमध्ये जसं म्हणतो ना, त्यांचा जेव्हा सत्कार केला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. अनेक पुरस्कार भेटतील, पण आपल्या घरच्यांनी आपल्या पाठीवर पायांनी हात फिरवला का तो पुरस्कारचा आनंदच वेगळा असतो. आणि हा पुरस्कार नाही आहे, ही जबाबदारी आहे. बनकर साहेब, तुमचे आणि माझे संबंध तर खूप जुने आहेत, आपल्या घरादारी संबंध आहे. लहानपणापासून आपल्या समोर डोळ्यासमोर चित्र घेऊन मी मोठा झालो. मला पण असं वाटायचं पोलीस डिपार्टमेंटमध्ये जावं. बनकर साहेबांना जेव्हा राष्ट्रपती पुरस्कार भेटला तेव्हा माझ्या डोळ्यासमोर चित्र होतं, कॉलेजला होतो त्यावेळेला मी आणि व्यायामशाळेचं काम करत होतो. पण असं नंतर वाटलं की तिथे गेल्यानंतर ते बंधनं बघितले मी खूप, मी केलं नाही तिकडं. बरं आहे म्हटलं, सा-, त्याच्यापेक्षा आपण आपलं सामाजिक कार्य करू आणि समाजाचं काम करण्याकरता जसं शिवरायांनी माणसं घडवले, माणसं गोळा केले आणि स्वराज्य स्थापन केलं, ती संकल्पना डोक्यात ठेवून मी व्यायामशाळेच्या माध्यमातून माणसं घडवायचा प्रयत्न केला आणि माझ्या हातून अनेक अनेक माणसं घडले. आणि त्याचं बीज मी पहिलं माझ्या घरात पेरलं. म्हणजे आपण म्हणतो ना, छत्रपती जन्माला आले पाहिजे, पण माझ्या घरात नको, शेजारच्या घरात आले पाहिजे. मी तसं केलं नाही. मी माझ्या घरात अगोदर पैलवान तयार केले आणि मग लोकांना ज्ञान दिलं की तुमच्या घरात पण हे तयार झाले पाहिजे. निर्व्यसनी बलदंड समाजाला उपयोगी पडणारे माणसं जर तयार करायचे असतील तर आपल्याला या क्षेत्रात काम केलंच पाहिजे. आपला समाज खूप मोठा आहे. जेव्हा जरांगे पाटलांचे मोर्चे वगैरे आपण बघितलं असेल तर करोडोनी, म्हणजे ऐतिहासिक, म्हणजे म्हणतो ना, क-, इतक्या जगामध्ये इतके मोठे मोर्चे कधी निघाले नाही आपल्या स्वतःच्या ह्याच्याकरता. आज एकशे अठ्ठेचाळीस आमदार आपले विधानसभेमध्ये आहे, पण आजही आपल्याला आपल्या हक्काकरता झगडायला लागतंय. याच्या इतकं दुर्दैव दुसरं कोणतं नाहीये. समाजासमोर समाजाचे प्रश्न मांडण्याकरता जे आपले प्रतिनिधी असतील, राजाभाऊंसारखे, जे आपण पुढे पण धरून बोलू शकतो, असे प्रतिनिधी आपले पाहिजे. लक्षात घ्या. आजचे प्रतिनिधी कसे माहिती आहे, एकदा निवडून गेले की ते कुठे जातील त्याचा भरोसा नाहीये. आणि म्हणून दुर्दैव असं आहे आपल्या समाजाचं की प्रत्येक जण मोठं होण्याचा प्रयत्न करतो आणि समाजाकरता परत विसरून जातो. आणि म्हणून अशा लोकांना जर आपल्याला वेठीस आणायचं असेल किंवा देखील आणायचं असेल तर बनकर साहेबांसारखे जे विचार सत्याहत्तर अठ्याहत्तर वय चाललंय, आजही समाजाकरता झटणारे लोक आहे, दुधेरे सरांसारखे सर आहे जे आजही समाजाला जागरूकता निर्माण करताय. आणि या समाजामध्ये जागरूकता निर्माण करण्याकरता अनेक लोक धडपड करताय. ही धडपड करत असताना आज या ठिकाणी जे आपण हॉलमध्ये बसलोय, मला आठवतं मी खूप लहान होतो, इथं मंदिरात यायचं, पण या मंदिराचं खरं स्वरूप आणलं अण्णासाहेब पाटलांनी. तुम्ही लक्षात घ्या, सिंहस्थ होतो, हे होतो, लोकांना जायला जागा भेटत नाही, पण ह्या मंदिराच्या माध्यमातून आज अख्ख्या देशामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम असं उभं केलेलं आहे, ते आपल्या समाजाच्या माणसांनी केलेलं आहे. आजही आपला समाज व्यापारामध्ये नाहीये, आपण शेती करतो आणि शेतीला अजूनपर्यंत भाव भेटत नाही. दुर्दैव आहे, दुर्दैव असं वाटतं की एवढे आमदार खासदार झाले नाही, सगळे असे लाईनमध्ये उभे करावे, त्यांना विचारावं तुम्ही कोणाच्या घरात जन्माला घेतला.
साहेब, बरोबर आहे का नाही? आज हे भीक मागायला लागते हो. आमच्या शेताचा मालाला भाव द्या, तिकडे कांद्याचं आंदोलन, कसलं कसलं आंदोलन करावं लागत नाही आपल्याला, सांगा बरं. मला आठवतं, उत्तमराव ढिकल्यांबरोबर मी मी लोकसभेत गेलो होतो. दादांनी नाही का तिकडे कांद्याची माळ घातली आणि उडी मारली, तिकडे आंदोलन केलं मोठं की कांद्याचा भाव मिळावा म्हणून. मला एक सांगा, या कांद्याचं आपण प्रोडक्शन करतोय, हे हे जे कागद कुपटन याचं पण प्रोडक्शन करणारा माणूस त्याची किंमत ठरवतोय हो. आणि आपला शेतकरी उन्हातान्हात राबतोय, त्याच्या भावाला ठरवायचा अधिकार त्याला नाही. शेताने भाव माल काढला का त्याच्या भाव तिकडून लगेच ताबडतोब पडतात. मला हे सांगायचं आपल्याला की हे हा जो संघर्ष आहे हा पुरातन काळापासून आलेला आहे. तुम्ही एक लक्षात घ्या, शिवाजी महाराज हे राजे नव्हते. शिवाजी महाराज हा विचार आहे, विचार लक्षात घ्या. तो कधीही मारणार नाही, तो जिवंत आयुष्यभर राहणार आहे सर्वांच्या मनामध्ये. आणि स्वराज्याची भावना त्यांनी आज आपल्या मनात रुजली ना, आज हे जय भवानी जय शिवाजी म्हणा, त्या अंगामध्ये.